अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे चैत्र पंचमी. बघा, शारदीय पंचमीला आपण जशी माता सरस्वतीची पूजा करत असतो तसंच चैत्र नवरात्र आता सुरू आहे. तर चैत्र नवरात्रातल्या या पंचमीला सुद्धा आपल्याला माता सरस्वतीचं पूजन करायचं आहे. बघा, आपल्या आयुष्यात जसं लक्ष्मी माताने आपल्या घरात अखंड वास करावा असं आपल्या सगळ्यांना वाटतं ना, तसंच माता सरस्वतीची कृपा आपल्या सगळ्यांवर, आपल्या कुटुंबावर, आपल्या मुलाबाळांवर असावी असं प्रत्येकाला वाटतं. आपले मुलं अभ्यासात हुशार असावे, त्यांनी खूप प्रगती करावी, त्यांना शिक्षणात कोणत्याही प्रकारच्या काही अडचणी येऊ नये, त्यांनी उच्च स्तरावर जाऊन त्यांनी शिक्षण घ्यावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि त्यासाठी बघा, माता सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि त्यांच्याकडं विद्या असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या मुलांचं पाऊल किंवा आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींचं पाऊल कधीही वाईट दिशेने पडू नये, त्यांना कधीही दुर्बुद्धी सुचू नये, यासाठी माता सरस्वतीचं पूजन करणं, तिची कृपा आपल्यावर असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या कुटुंबाला सुबुद्धी द्यावी. आता सरस्वती माता ही विद्येची देवता आहे, त्यामुळे आपल्याला बुद्धी देण्याचं काम ही सरस्वती माता करत असते. म्हणून जर तिची कृपा जर आपल्यावर असेल तर अर्थात आपल्या सगळ्यांना सुबुद्धी येऊन आपण सगळे चांगल्या मार्गाने वाटचाल करत असतो. आपले मुलं बाळं असू द्यात किंवा आपण सगळी मोठी माणसं असू द्यात, माता सरस्वतीची कृपा आपल्या सगळ्यांवर असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपण काही उपाय करू शकतो. माता सरस्वतीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण काही सेवा रोज करू शकतो. त्यातल्या त्यात पंचमी म्हटली की माता सरस्वतीची आपल्याला पूजा करायची असते. दर महिन्याला पंचमी येते. त्यातल्या त्यात आता चैत्र नवरात्र आहे किंवा शारदीय नवरात्रात जी पंचमी येते ना, त्या पंचमीला खूप जास्त महत्त्व असतं. आणि या पंचमीच्या दिवशी आपल्याला सगळ्यांना एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांचं अभ्यासात लक्ष लागावं, त्यांची एकाग्रता वाढावी, ते अभ्यासात हुशार व्हावे, त्यांचा केलेला अभ्यास लक्षात राहावा, यासाठी आपल्याला उद्या एक उपाय करायचा आहे. अगदी छोटासा उपाय आहे, पण प्रत्येक आईवडिलांनी करायला विसरू नका. तर उपाय काय करायचा आहे बघा, अगदी छोटासा उपाय आहे. तुम्हाला उद्या दिवसभरात जेव्हा जमेल, सकाळ दुपार संध्याकाळ, तेव्हा आपल्या मुलांच्या जिभेवर तुम्हाला एम काढायचा आहे. एम हा माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे आणि हा मंत्र आपल्या मुलांच्या जिभेवर दर महिन्याच्या पंचमीला काढलाच पाहिजे. याने काय होतं, माता सरस्वतीची कृपा आपल्या मुलांवर होते आणि ते अर्थात अभ्यासात हुशार होतात, त्यांची स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता त्यांची वाढत असते. म्हणून हा उपाय प्रत्येकाने केला पाहिजे. आणि बघा, कोणताही उपाय जेव्हा आपण विश्वासाने करतो ना तेव्हा त्याचा रिझल्टसुद्धा आपल्याला त्याच पटीने जास्त मिळत असतो. म्हणून विश्वासाने पूर्ण विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. आता एम कशाने काढायचा? तुमच्या जवळपास जर स्वामींचं केंद्र असेल ना, तिथे तुम्हाला दर्भाची काडी मिळेल. ती दर्भाची काडी आणायची. दर्भाची काडी मधामध्ये बुडवून तुम्हाला त्या काडीने मुलांच्या जिभेवर एम हा मंत्र काढायचा आहे. जर दर्भाची काडी तुम्हाला नाही मिळाली किंवा तुमच्याकडे जर नसेल तर तुमच्याकडे जे काही सोन्याचा दागिना असेल त्या दागिन्याने सुद्धा तुम्ही ते दागिना, सोन्याची अंगठी म्हणा किंवा काही म्हणा, ते मधात बुडवून तुम्हाला एम हा मंत्र आपल्या मुलांच्या जिभेवर काढायचा आहे. उद्या दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करा. उपाय करायला तुम्हाला फार काही खर्च नाही किंवा फार काही कष्टही लागणार नाही. उपाय अगदी साधा सोपा आहे. त्यामुळे प्रत्येक आईने नाही तर वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायला विसरू नका. त्यानंतर बघा, फक्त उपाय करून होत नाही तर आपल्याला सेवा करायची आहे. आता सरस्वती मातेचा मंत्र आपण लहानपणापासून शिकत आलेलो आहोत, आपल्या शाळेत शिकवला जात होता. या कुंदेंदू तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना. हा जो मंत्र आहे ना सरस्वती मातेचा, आपल्या स्वामींची नित्यसेवेच्या पुस्तकात सुद्धा आहे. तो आपल्या मुलांकडनं म्हणून घेत जा. रोज जरी तुम्ही म्हणून घेतला ना तरी हरकत नाही. तुमचे मुलं अगदीच लहान आहे, बोलू शकत नाही तर ठीक आहे, तुम्ही तो मंत्र तुम्ही स्वतः म्हणू शकता. जर तुमचे मुलं लहान असतील, बोलू शकत नसतील, त्यांच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. किंवा तुमचे मुलं जर बोलू शकत असतील, मोठे असतील तर त्यांच्याकडनं हा मंत्र रोज म्हणून घेत जा. किमान दिवसातून एकदा तरी हा मंत्र तुम्ही बोलून घेत जा. त्याचप्रमाणे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सरस्वती मातेचे काही मंत्र आहेत, ते जर आपण रोज पठण केले ना त्याचा विशेष लाभ आपल्या कुटुंबावर, आपल्यावर होताना दिसतो. त्यातला एक मंत्र मी तुम्हाला सांगते. तुमच्याकडे सुद्धा नित्यसेवेचं पुस्तक असेलच तर तुम्ही त्यात बघा, मंत्र विभागमध्ये सरस्वती मंत्र म्हणून आहे, त्याच्यामध्ये 4-5 सरस्वती मातेचे मंत्र आहेत. त्यातला एक मंत्र मी तुम्हाला म्हणून दाखवते. हा जरी यातला एक जरी मंत्र तुम्ही रोज तुमच्या मुलांकडनं एक माळ का होईना किंवा 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुमच्या यथाशक्तीनुसार किंवा मुलं जेवढ्या वेळेस म्हणू शकत असतील तेवढ्या वेळेस तुम्ही जर त्यांच्याकडनं म्हणून घेतला, अर्थात काय त्यांच्यावर सरस्वती मातेची कृपा होईल, त्यांना विद्या प्राप्त होईल आणि ते त्यांच्या अभ्यासात हुशार होतील आणि अभ्यासात प्रगती करू लागतील. त्यातला बघा एक मंत्र मी तुम्हाला म्हणून दाखवते. ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुधजनने स्वाहा.
ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुधजनने स्वाहा हा जो मंत्र आहे तुम्ही त्यांच्याकडनं 11 वेळेस म्हणून घ्या, किंवा जर मुलं मोठे असतील ना तर त्यांच्याकडनं एक माळ किंवा 21 वेळेस, 51 वेळेस तुमच्या यथाशक्तीनुसार किंवा मुलं जोपर्यंत म्हणू शकत असतील तोपर्यंत त्यांच्याकडनं तो मंत्र म्हणून घ्या. फक्त उपाय करून होत नाही, प्रत्येक मुलाची बौद्धिक क्षमता ही वेगवेगळी असते, पण तरीसुद्धा आपण जर आपल्या मुलांसाठी काही उपाय केले, सरस्वती मातेची त्यांच्यावर कृपा असावी, त्यांना विद्या प्राप्त व्हावी, ते अभ्यासात हुशार व्हावे यासाठी आईवडिलांनी जर काही उपाय केले तर अर्थात त्याचा चांगला परिणाम त्यांच्या मुलांवर नक्कीच दिसून येतो. आणि विश्वासाने, पूर्ण विश्वासाने हे उपाय आणि ही सेवा करत जा. आणि बघा, एक गोष्ट तुम्हाला खूप महत्त्वाची सांगायची आहे, ती म्हणजे गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की मुलांना अभ्यास करताना त्यांचं मुख, त्यांचं जे तोंड आहे ते उत्तर दिशेला आलं पाहिजे, जेणेकरून काय होतं, त्यांची उत्तरोत्तर प्रगती होते, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहतो आणि त्यांची प्रगती होत राहते. म्हणून उत्तर दिशेला त्यांचं तोंड करून नक्की त्यांना अभ्यासाला बसवत जा. ते जर पाठांतर करत असतील किंवा कुठलाही अभ्यास करत असतील तर त्यांना उत्तर दिशेला तोंड करून त्यांना अभ्यास करायला लावत जा, तुम्हाला त्याचा विशेष फायदा मिळेल. त्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण ती विद्येची देवता आहे. आणि जसं लक्ष्मी माता महत्त्वाची आहे मी तुम्हाला सांगितलं, तशीच आपल्या घरामध्ये विद्या असणं, प्रत्येकाला चांगली बुद्धी असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण चांगली बुद्धी असेल तरच माता लक्ष्मी टिकत असते, नाहीतर दुर्बुद्धी असेल तर आली लक्ष्मीसुद्धा परत जात असेल, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना चांगली बुद्धी असणं, आपण सगळेजण चांगल्या मार्गावर चालणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि दर महिन्याच्या पंचमीला सरस्वती मातेच्या फोटोला हळद कुंकू अक्षदा आपल्या मुलांकडनं वाहून घ्या, जेणेकरून माता सरस्वतीची कृपा त्यांच्यावर कायम राहील. दुसरीकडे नाही जमलं कुठे लावायला फोटो तर अवश्य जिथे मुलं अभ्यास करतात ना त्या अभ्यासाच्या ठिकाणी तुम्ही सरस्वती मातेचा फोटो लावून द्या. आणि जेव्हा ते अभ्यासाला बसणार किंवा सकाळी उठल्या उठल्या तुम्ही त्यांना सवय लावून द्या की त्या फोटोकडे बघून दर्शन घ्यायचं. आणि जो सरस्वती मातेचा मंत्र आहे या कुंदेंदू तुषार हारधवला शुभ्र वस्त्रावृता, हा मंत्र त्यांना म्हणायला त्यांना सवय लावून द्या. जेव्हा त्यांना सवय लागेल ना तेव्हा त्यांच्या आपोआप अंगवळणी त्या गोष्टी पडतील आणि अर्थात काय त्याचा फायदा पुढे चालून त्यांनाच होणार आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.